बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार या आदिवासी पारधी समाजाच्या पाड्यावर अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने जी काही दुर्दैवी घटना घडली त्या प्रत्यक्ष स्थळी मी प्रत्यक्ष भेट दिलेली होती, आज भेट दिलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने जी काही कार्यवाही अपेक्षित होती आयोगाला त्या पद्धतीची झालेली दिसत नाही. तिथल्या घरांची जाळपोळ झालेली दिसून आली. जवळपास 50 ते 60 वर्षांपासून तो परिवार किंवा जवळपास 8 परिवार त्या ठिकाणी राहत आहेत आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे किंवा गावगुंडांना हाताशी धरून ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे ती आक्षेपार्ह आहे. या सगळ्या प्रकरणाची अनुसूचित जाती जमाती आयोग विशिष्ट रूपाने तपास करेल, चौकशी करेल आणि त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कार्यवाही मी निश्चितपणानं करू. दुसरी जी घटना बीड जिल्ह्यातीलच जामगाव आष्टी या ठिकाणी एका मातंग समाजाच्या कर्त्या पुरुषाचा 2 मुस्लिम तरुणांनी, त्यापैकी एक अल्पवयीन होता, त्यांनी निव्वळ पैशांसाठी ते पैसे त्याला विहिरीचे प्राप्त झाले, ते पैसे हस्तगत करता यावेत या उद्देशाने त्याची हत्या केलेली आत्ता प्रथमदृष्ट्या निदर्शनास येत आहे. अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाच्या वतीनं मी प्रत्यक्ष तिथल्या परिवाराशी आज संपर्क साधला, चर्चा केली आणि शासनाच्या वतीनं जी काही आवश्यक ती मदत आहे ती सर्व प्रकारची मदत येत्या 15 दिवसात आमच्या सहाय्यक आयुक्तांना देण्याचे मी निर्देश दिलेले आहेत. या पोराला तिथल्या कर्ता पुरुष गेल्यामुळं त्यांच्या मुलाला देखील नोकरी देण्याचा आम्ही प्रस्तावित करू आणि भविष्यामध्ये लवकरच आम्ही त्याला शासनाच्या वतीनं नोकरी देखील देऊ. घर वगैरे नाही का तुम्हाला? घर हे आहे का?
हो.
घरकुलामध्ये मिळालेलं आहे?
हो, घरकुलामध्ये.
केव्हा मिळालं आहे घरकुलामध्ये?
एक 2 वर्ष झालं असेल, 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले.
हो.
शेती वगैरे आहे तुमच्याकडे?
हो आहे.
किती शेती आहे?
1.5 एकर.
1.5 एकर आहे.
हो.
काय पीक घेता तुम्ही?
मग सध्या आत्तापर्यंत पाणी नव्हतं. गेल्या वर्षी विहीर आली ना, आता पहिली विहीर तीच होती ना, पाणी नसल्यामुळं.
त्याच्यामुळे जमिनीकडे जाताना पाणी
वीट भट्टीवर किती लेबर आहेत असे इथे?
दोनच आहेत.
नाही, नाही. म्हणजे काम करणारी माणसं किती आहेत?
6 जण.
फक्त?
हो.
किती वर्षापासून काम करता इथे?
लय वर्षापासून.
हे म्हणजे माझं जन्मच वीट भट्टी झालेलं आहे सर, पहिल्यापासून मेहनत चालू आहे.
इथं झालेलं आहे.
तुम्ही वीट भट्ट्यांवरच झाला, म्हणजे तुम्ही मूळ कुठले आहे?
प्रॉपर जामगाव.
हेच गाव आहे?
हो.
आणि राहायला वीट भट्टे, कामावर वीट भट्टी.
हा.
तपासी अधिकारी आम्ही जड आले होते पोलीस.
फक्त पोलीस आले होते? कोण आला होता अधिकारी? अच्छा, तुम्ही आला होता? किती घरं आहेत मुस्लिम समाजाची तरी? हं? एकूण लोकसंख्या किती आहे या गावाची?
20 घर म्हणलं सर, 20 घर म्हणलं, 20 22 घर, 20 22 घर.
20-22 घरं म्हणजे 101 जणांची संख्या असेल.
जास्त असतील, जास्त असेल.
जास्त
जास्त.
ते सांगतील. हा, आणि सर बुद्धिस्ट पण आहेत ते 20 20 22 घर, ते पण तेवढे घर आहेत 20-22.
बौद्ध समाजाची घरं किती आहेत?
मराठा माळी समाजात दोन जास्त.
वातावरण कसं आहे? चांगलं आहे? धार्मिक व्यवस्थित आहे?
हा, नाही, एकदम एकदम धार्मिक वातावरण आहे.
ही फक्त काय क्रिमिनल ऍक्टिव्हिटी होती.